आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
माणगाव मधून आलेल्या भीम ज्योतीचे मोठ्या उत्साहात स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे विश्वरत्न बोधिसत्व महामानव संविधान निर्माते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेले माणगाव येथून आलेल्या भीमज्योतीचे स्वागत करतेवेळी कुंभोजमधील बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी ज्योतीचे मनोभावे पूजन करून आरती केली. बसस्टँड परिसरातील असणाऱ्या कर्मीर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपक चौक, गारेकोपरा, आदिनाथ चौक, आंबेडकर चौक येथून कुंभोज येथील नामांकित पूर्वजांच्या तक्क्यात भीमज्योतीचे मोठ्या आनंदाने स्वागत करण्यात आले. जयंतीच्या उत्सवानिमित्त महिला वर्गाकडून दोन हजार लोकांना लिंबू सरबतचे वाटप करण्यात आले. याचा सर्व खर्च महिला वर्गाकडून करण्यात आला होता. तक्त्यात त्रिसरण पंचशील घेण्यात आले. यावेळी विद्यमान आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी पुष्पहार अर्पण करून बौद्ध बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कुंभोज ग्रामपंचायतीचे गटनेते किरण माळी, जवाहर साखर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, सरपंच स्मिता चौगले, उपसरपंच अशोक आर्गे, दावीद घाडगे, सदानंद महापुरे, सागर सुवासे, भारती पोद्दार, माजी सरपंच जयश्री जाधव, विनायक पोद्दार यांच्या वतीने बाबासाहेबांच्या फोटोज हार अर्पण करण्यात आला. खासदार धैर्यशील माने यांचे मित्र, कुंभोज गावाला नवीन दिशा देणारे कर्तृत्ववान नेतृत्व अमर पाटील, जहागीर हजरत, शकील मकानदार, अमर देवमोरे, कृशांत कृष्णात पांडव, सुरेश देवमोरे, विकास पांडव, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, गावातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी शकील मकानदार यांनी मुस्लिम समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.